नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण जाणून घेतोय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयीची माहिती. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव तर आईचे नाव राधाबाई असे आहे. त्यांच्या पत्नीचे नाव विमल पंजाबराव देशमुख असे आहे. त्यांना भाऊसाहेब देशमुख या नावानेही ओळखले जाते. महाराष्ट्रातील एक शिक्षणप्रेमी, तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते व भारताचे कृषीमंत्री ते होते. त्यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापळखेड्यात एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे मूळ घराणे वतनदार देशमुखांचे आणि आडनाव कदम, पण देशमुखी वतनामुळे देशमुख हे आडनाव रूढ झाले. पंजाबरावांचे प्राथमिक शिक्षण पापळ येथेच झाले. अमरावतीला हिंदू हायस्कूलमध्ये मॅट्रिक होऊन एकोणावीसशे अठरा साली ते पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात दाखल झाले. परंतु पदवी घेण्यापूर्वीच ते उच्च शिक्षणासाठी एकोणावीसशे वीस साली इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये त्यांनी एडिनबरो विद्यापीठात एम ए, ऑक्सफर्ड विद्यापीठात डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी आणि बार ॲट लॉ या पदव्या मिळवल्या. वैदिक वाङ्मयातील धर्माचा उद्गम आणि विकास प्रबंधाबद्दल त्यांना डॉक्टरेट मिळाली. ऑक्सफर्ड विद्यापीठात संस्कृतचे संशोधक म्हणूनही काही दिवस काम करून ते भारतात परत आले. भारतात परत येण्याचे साल होते एकोणावीसशे सव्वीस व अमरावतीस त्यांनी वकिली सुरू केली. पंजाबरावांनी एकोणावीसशे सत्तावीस मध्ये मुंबईच्या सोनार जातीतील विमलाबाई वैद्य या मुलीशी विवाह केला. विमलाबाई लग्नानंतर B A L L B झाल्या. त्यांचा अनेक स्त्री संघटनांशी निकटचा संबंध होता. पुढे त्या राज्यसभेवरही निवडून आल्या. पंजाबरावांच्या सर्व सामाजिक कार्यात त्या हिरिरीने भाग घेत. पंजाबरावांनी वकिलीबरोबरच समाजकार्यास प्रारंभ केला. ते अमरावतीच्या जिल्हा बोर्डात एकोणावीसशे अठ्ठावीस साली अध्यक्ष झाले. अमरावतीचे अंबादेवी मंदिर अस्पृश्यांना खुले करण्यासाठी त्याच वर्षी त्यांनी सत्याग्रह केला. एकोणावीसशे तीस मध्ये त्यांची प्रांतिक कायदे मंडळात निवड झाली व ते शिक्षण, कृषी, सहकार आणि लोककर्म खात्यांचे मंत्री झाले. तथापि एकोणावीसशे तेहतीस मध्ये त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर अमरावती मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष झाले. त्यांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी एकोणावीसशे सव्वीस साली श्रद्धानंद छात्रालय व एकोणावीसशे बत्तीस साली श्री शिवाजी शिक्षण संस्था यांची स्थापना केली. त्या शिक्षण संस्थेने अल्पावधीतच अनेक शाळा, महाविद्यालये आणि वसतिगृहे सुरू केली. त्यांनी प्राथमिक शिक्षकांच्या समस्या सोडवण्याकरिता भारतीय प्राथमिक शिक्षक संघ स्थापन केला. स्वातंत्र्यानंतर ते काँग्रेसमध्ये सहभागी झाले. एकोणावीसशे बावन्न, एकोणावीसशे सत्तावन्न व एकोणावीसशे बासष्ट या तीनही वर्षांच्या लोकसभेच्या निवडणुकात ते विजयी झाले. एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे बासष्ट पर्यंत ते केंद्रीय कृषी मंत्री आणि एक वर्ष सहकार मंत्री होते. या काळात त्यांनी अनेक समित्या स्थापन केल्या. कापूस बाजार, शेती वगैरे क्षेत्रात आमूलाग्र सुधारणा त्यांनी घडवून आणल्या.
मागास जमातीसाठी अखिल भारतीय मागास जाती संघ, कृषी उत्पादकांच्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा संघ, भारत कृषक समाज एकोणावीसशे पंचावन्न, आफ्रो आशियाई ग्रामीण पुनर्रचना संघटना इत्यादी संघटना त्यांनी यशस्वीपणे राबविल्या. कृषक समाजाच्या विद्यमाने राष्ट्रीय कृषी सहकारी खरेदी विक्री संघ आणि कृषक सहकारी भारतीय अधिकोष त्यांनी स्थापन केला. भारताच्या कृषीविषयक प्रगतीचे जगाला दर्शन घडावे म्हणून त्यांच्याच प्रेरणेने दिल्ली येथे जागतिक कृषी प्रदर्शन एकोणावीसशे साठ मध्ये भरवण्यात आले. त्यांनी कृषी मंत्री म्हणून विविध देशांना भेटीही दिल्या. या सर्व शैक्षणिक आणि सामाजिक श्रमांमुळे अखेरीस त्यांना पक्षाघाताचा झटका आला. त्यांच्या स्मरणार्थ अकोल्यास पंजाबराव कृषी विद्यापीठ स्थापण्यात आले. ब्रिटनमध्ये डॉक्टरेट मिळवताना त्यांच्या संशोधनाचा धर्म पहाट आणि त्याची वाढ असा विषय होता. त्यांनी अधिवक्ता धोरण कायम ठेवण्यासाठी एक वृत्तपत्र म्हणजे महाराष्ट्र केसरी सुरू केले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांच्यासाठी असा हा घटनेचा एक चिकित्सक शिल्पकार अमरावती परिसराच्या मातीत जन्मला असे उद्गार काढले होते. द्विभाषिकापासून संयुक्त महाराष्ट्र मिळवण्यासाठी सर्वपक्षीय महाराष्ट्रवादी नेते हे संयुक्त महाराष्ट्र समितीच्या झेंड्याखाली एकवटले असता काँग्रेसमध्ये शिल्लक राहिलेल्या महाराष्ट्रवादींपैकी डॉक्टर पंजाबराव देशमुख हे एक होते. तसे पाहिले तर अत्रे आणि देशमुख हे समवयस्क. अत्रे जन्मले पुणे जिल्ह्यातील सासवड गावी तर पंजाबराव अमरावतीमधील पापळगावी. दोघांचीही परिस्थिती यथातथा. पदवीधर होईपर्यंत दोघांचीही परस्परांशी ओळख नव्हती. शामरावांनी शेती गहाण टाकून पंजाबरावांना उच्च शिक्षणासाठी लंडनला पाठवले, तर अत्रे टीडी होण्यासाठी लंडनला गेले. एम ए संस्कृत व बॅरिस्टर झाल्यावर त्यांनी पीएच डीसाठी संशोधन सुरू केले. एम ए संस्कृत व बॅरिस्टर झाल्यावर त्यांनी पीएच डीसाठी संशोधन सुरू केले. याच दरम्यान अत्रे मुंबई विद्यापीठात बी टीला सर्वप्रथम लंडनला टीडीच्या प्रशिक्षणासाठी आले. तेव्हा त्यांची देशमुखांशी एकोणावीसशे सत्तावीसच्या सुमारास गाठ पडली. दोघेही पदवीधर होऊन भारतात परतले तेव्हा दोघांच्याही डोक्यावर कर्ज होते. दोघांचाही आंतरजातीय विवाह झाला. देशमुखांच्या विवाहास प्रबोधनकार ठाकरे यांचे पाठबळ होते, तर अत्रे यांच्या आंतरजातीय विवाहाबद्दल डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या नियतकालिकामधून अभिनंदन केले. नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तावीस मध्ये लग्नात व वडिलांच्या श्राद्धदिनी देशमुखांनी अनेक वंचित घटकांना सन्मानाने जेवू घातले. कॅप एज्युकेशन सोसायटीचे मुख्याध्यापक असताना अत्रे यांनी शाळेच्या वार्षिकोत्सवात अठरा पगड जाती धर्माच्या मुलांसह भोजन केले. एकोणावीसशे अठ्ठावीस साली अमरावती जिल्हा परिषदेवर देशमुख अध्यक्ष म्हणून निवडून आले. तेथे त्यांना संसदीय प्रणालीचे बाळकडू मिळाले. गांधींच्या सत्याग्रहात सहभागी होण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी पाठवले. एकोणावीसशे तीस साली तत्कालीन मध्य प्रदेश विधिमंडळाचे आमदार झाल्यावर ते शिक्षण व कृषीमंत्री झाले. एकोणावीसशे तेहतीस साली हरिजन सेवक संघाच्या कार्यासाठी गांधींबरोबर वऱ्हाड प्रांताचा दौरा त्यांनी केला. पुढे मराठी साहित्यिक म्हणून नावारूपाला आलेल्या कोलते व कुसुमावती देशपांडे यांच्या प्राध्यापक म्हणून नियुक्तीस देशमुखांनी मंत्री म्हणून मान्यता दिली.
कृषी हितार्थ कर्जवाद कायदा त्यांनी मान्य करून घेतला आणि शेतकऱ्यांच्या कर्ज निवारणाची वाट मोकळी करून दिली. त्यानंतर मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला. एकोणावीसशे छत्तीस साली विदर्भवासी ब्राह्मणेतर युवकांची परिषद प्रबोधनकार ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी भरवली. एकोणावीसशे अडतीसच्या आमदारकीच्या निवडणुकीत देशमुख पराभूत झाले. याच सुमारास काँग्रेसतर्फे पुणे नगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर अत्रे स्थायी समितीचे अध्यक्ष झाले आणि पुण्यात सुधारणा करण्याचा त्यांनी धडाका लावला. भांबुर्डा स्टेशनचे शिवाजीनगर रे मार्केटची फुले मंडई करून त्यांनी पीएमटी सेवा सुरू केली. एकोणावीसशे एकोणचाळीस व एकोणीसशे बेचाळीस साली झालेल्या मराठी परिषदांमध्ये जागतिक युद्धात इंग्रजांना पाठिंबा देण्यास त्यांनी नकार दिला. स्वतः स्थापलेल्या अमरावतीच्या शिवाजी हायस्कूल व श्रद्धानंद अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना चलेजाव आंदोलनात भाग घेण्यास देशमुखांनी प्रेरित केले. मुंबईत झालेल्या या आंदोलनात अत्रे यांचे चलेजाव हे काव्य प्रेरणागीत ठरले. एकोणावीसशे पंचेचाळीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन शेतकरी संघात भाऊसाहेब लोकप्रिय झाले. देशमुखांनी आपल्या प्राणप्रिय शेतकरी संघ काँग्रेसमध्ये विलीन केला. जिल्हा परिषद इमारतीसमोर सुभाषचंद्र बोस व क्रांतिसिंह नाना पाटील यांचे पुतळे देशमुखांनी उभारून समकालीनांची थोरवी ओळखणाऱ्या आपल्या उदार मनाची साक्ष अप्रत्यक्षरित्या जनतेला दिली. एकोणावीसशे सेहेचाळीस ते पन्नास दरम्यान घटना समितीत काम करताना देशातील सर्व जाती धर्मियांना समानता देण्यासाठी देशमुखांनी पाचशे दुरुस्त्या सुचविल्याबद्दल डॉक्टर आंबेडकरांनी त्यांची प्रशंसा केली. एकोणावीसशे एकोणपन्नास साली शिवडी मतदारसंघातून अत्रे मुंबई नगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर अत्रे यांच्या श्यामची आई चित्रपटास राष्ट्रपती सुवर्णपदक मिळाल्याबद्दल मुंबई नगरपालिकेने त्यांचा नागरी सन्मान केला. दरम्यान एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे बासष्ट मध्ये देशमुख अमरावतीचे खासदार म्हणून निवडून आले आणि देशाचे अन्नमंत्री म्हणून कार्यरत होते. खेडे हा घटक आणि मराठी भाषिक सलगता या तत्वांवर महाराष्ट्र निर्माण व्हावा यास्तव झालेल्या आंदोलन समयी तर विदर्भ काँग्रेस नेते वेगळ्या विदर्भाची मागणी करत असताना तत्कालीन नागपूर करारावर देशमुखांनी सही करून आपले महाराष्ट्रवादित्व सिद्ध केले. आपल्या समाजवादी व पुरोगामी विचारांना जोपासून त्यांनी कैक वेळा लोकांना प्रभावित केले होते. गाडगेबाबांच्या महान सेवा कार्यापुढे प्रसंगी त्यांना नतमस्तक झालेले लोकांनी पाहिले. एकोणावीसशे त्रेपन्न साली स्त्री शिक्षणास पूरक वातावरण देण्यासाठी देशमुखांनी कन्या वसतिगृहाची शाखा विदर्भात सुरू केली. देशमुखांचे आपल्या चार चाकीच्या चालकावर मनापासून प्रेम. चालकाच्या शिदोरीतील भाकर चटणी खाण्यास देशमुख मागे पुढे पाहत नसत. अशा तऱ्हेने देशमुख हे समाजवादी व पुरोगामी विचारांचा समान धागा जपत काहीसे भिन्न पण समांतर मार्ग जोपासत भारतीय राजकारणाचे लोकहितैषी प्रवासी ठरले. अमरावती विद्यापीठ स्थापनेत देशमुखांचा सिंहाचा वाटा होता.
मराठी व भारतीय समाजाच्या हितासाठी प्रसंगी देशी विदेशी त्यांनी संचार केला. बहुजन समाजाच्या उद्धारार्थ घेतलेले व्रत अखेरपर्यंत त्यांनी जोपासले. अशा लोकहितवादी व्यक्तीच्या जाण्याने समाजकार्य शमले होते. विद्यार्थ्यांनो, आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. असेच रोजचे व्यक्तिविशेष ऐकण्यासाठी stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.